कोणतं ईमेल?
ऑनलाईन डोनेशन दर्शन त्र्यंबकेश्वर.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड किरण, एकच सेकंड.
कोणती वेबसाईट? सर, परत परत एकदा.
बोल. त्याला बोलायला लाव ना.
बॅक एक मिनिट.
राजेश बोलायला लावतो तुला.
हां, बोल, मोठ्याने बोल.
कोणती वेबसाईट आहे ही?
त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट ऑनलाईन लिंकवरती.
हां, कशी ओपन करायची? हां, लिंकवर.
हां,
नंतर काय करायचं?
Sign in.
Sign in कशावरती?
गुगल.
गुगलवर. मग ते हे काय झालं, ओपन झालं का?
हो, ओपन झालं. इथं फर्स्ट नेम येतं.
फर्स्ट नेम काय टाकायचं?
हो, जे आपल्याला टाकायचं असतं ते
फर्स्ट नेम कोणतंही, कोणतं?
काय पण टाकतो. गणेश. हां.
गणेश.
हां, टाक
सरनेम आपण काही असं टाकू.
शर्मा टाकून, शर्मा टाक.
सरनेम
कुमार.
कुमार, कुमार, ओके.
कुमार. हां.
इथं डेट येते आजची.
आजची तारीख.
हो, इथं टाईम असतो सात
हां.
इथं मेल फिमेल, एज काय टाकायचं ते असतं आपल्यावर.
मेल, वेज,
हम्म.
इथं I D proof काय टाकायचं आपण.
I D proof काय टाकलं तू?
आधार आधार
को काय आधार कार्ड कोणताही टाकलं तरी चालतो का?
कोणते टाकतो? चार अंक चार अंकी जरी असं टाकलं तरी एक्सेप्ट होतं.
हां, I D नंबर काय आता?
चार अंकी तरी एक्सेप्ट करतं का बारा अंकी टाकावं लागतं?
हो, नाही, चार.
हां,
स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट मुंबई शहर.
महाराष्ट्र, जिल्हा मुंबईच का? सिटी. हां, पिनकोड काही जे टाकलं तरी
पिनकोड पण काही चालतो असं.
काही पण चालतो.
चालतं.
हां,
हो, पिनकोड.
हां, email I D.
email I D माझी आलेली आहे तिथं.
हां
मोबाईल नंबर पण कोणता टाकलेला चालतो.
टाक कुठला तरी मोबाईल नंबर टाक.
हां, मोबाईल नंबर कोणता आहे, काय पण टाक. एक्सेप्ट करतं तर सिस्टम?
हो का?
हां, ठीक आहे.
कॅप्चर.
हे काय कॅप्चा आहे का?
हो.
हां. हं. काय झालं
आलेलं तर आता इथं.
आता? हे काय आलं? हे पेमेंट समरी आली का?
हो, पेमेंट आलं आता.
हां, कशावरून पेमेंट करशील?
U P I Q R असतं ते.
यू पी I किंवा क्यू आर. हां,
इथं स्कॅनर स्कॅनर येतं देवस्थान ट्रस्टचं.
हे काय आहे? हे स्कॅनर देवस्थानचं, याच्यावरती पेमेंट करायचं का?
हो, इथं पेमेंट करायचं.
हां, ठीक आहे, पेमेंट कर. कशावरून केलं पेमेंट?
फोन फोनपेवरून.
हां, डेबिट झालं का?
झालं.
तिकीट बुक झालं का?
नाही, येईल ना आता एक सेकंद जाऊ राहिलं.
येईल का? ओके.